नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनेलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपली जी गेवराईपर्यंतची जी गाडी भरायची चालू आहे ती आता गेवराईचा माल झालेला आहे आणि त्यामध्ये आपण श्री रामदास शेलार साहेब, मुक्काम लमजेवाडी, पोस्ट शेटफळगडे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांच्यासाठी आता आपण कोकण बहाडोलीच्या 13-13च्या बॅगमधली म्हणजेच 10 ते 12 किलोच्या बॅगमधली 3-3.5 वर्षाची रोपं लोडिंग करतोय. आणि रोपं लोडिंग करत असताना बघू शकतोय आपण की जी 21-21च्या बॅगला म्हणजे 4-4.5 वर्षाची जी झाडं येतात त्या साईजमधली झाडं साहेबांना कमी बॅगमध्ये आणि कमी दरामध्ये आपण लोडिंग करायला लागलो आहे. कारण यावर्षी पाऊस लवकर सुरू झाल्यामुळं आपल्याला रिबॅगिंगला चान्स मिळाला नाही आणि त्यामध्ये ही राहिलेली रोपं आहेत आणि त्यातसुद्धा आपण परत सिलेक्शन करून रोपं देण्याचं काम चालू आहे. कारण सरांना मी आमचं गेलं 15-20 दिवस बोलणं चालू आहे आणि मी सरांना सांगितलं होतं की सर आपल्याला स्वस्तात मस्त झाडं मिळत आहेत तर ती तुम्ही घ्या, असं आमचं बोलणं झालं होतं. सरांनी बुकिंगसुद्धा केलं, खड्डे हे ते सर्व मार्गदर्शन आपलं चालू आहे. आता सरांनी आज पेमेंट भरल्यानंतर आपण गाडीचं नियोजन केलेलं आहे आणि तसेच सरांना आपण खत पाणीचं जे नियोजन आहे ते सुद्धा सर्व व्हॉट्सअपवर पाठवलेलं आहे. बिलासोबत सुद्धा मागं जाणारच आहे. आधी ऑलरेडी आपण त्यांना पूर्वतयारी करण्यासाठी सर्व नियोजन पुढं पाठवलेलं आहे. तर शेलार साहेब कॉर्पोरेट जॉब करतात पुण्यामध्ये आणि त्यांच्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. तर मित्रांनो ही कोकण बहाडोली जांभळीची 3 वर्षाची कलमं आहेत आणि आपल्याकडं कोकण बहाडोलीमध्ये 2 वर्षाची सुद्धा प्लांट्स आहेत. बघू शकतो आता इथंच आपण मांजरे साहेब आहेत त्यांच्यासाठी काल परवा लोडिंग केलं होतं पुण्याचे आणि रोपं जी बाजूला काढून ठेवलेली ती दिसत आहेत आपल्याला. आता पलीकडे पण आपला प्लॉट आहे, तिथं पांढरी जांभळ आहे आणि ही गाडी भरायची चालू आहे आपली, बघू शकतोय. आता या गाडीमध्ये गेवराईचा बोर्डे साहेबांचा माल झालेला आहे, केशर आंबा आणि इतर मिक्स फळझाडं आहेत. आणि त्यानंतर आता हे जे लोडिंग चालू आहे ते शेलार साहेबांसाठी त्यांचा 10 ग्रीन डॉर्फ नारळ, 50 जांभळ असेल आणि काही पेरूची झाडं आहेत. आणि त्यानंतर आपण जाधव बंधू जे आहेत फौजी अक्षय आणि दुसरे त्यांचे बंधू आहेत अमोल म्हणून जाधव, तर ते दोन्ही फौजींसाठी आपण बऱ्याच वेळा झाडं दिलेली आहेत. वरचेवर ते झाडं प्लांटेशन करत असतात, चंदन असेल, चिंच असेल. आता त्यांची फक्त 15 झाडं आहेत, तर तीसुद्धा आपण या गाडीमध्ये लोडिंग करणार आहोत मित्रांनो. तर असं आपलं शेअरिंगमध्ये गाडी जात असते. आज दिनांक 27 जुलै 2025 रोजी हे नियोजन चालू आहे आणि बघू शकतो की आपला जो स्टाफ आहे तो कशा पद्धतीनं सिलेक्टेड माल काढत आहे आणि रोपं जी आहेत ती व्यवस्थित सॉर्टिंग करून भरली जातात, खराब रोपं काढली जातात बाजूला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोपांचं जे काय खराब पानं फांद्या असतील ते सुद्धा काढलं जातं आणि चांगल्या प्रकारची क्वालिटीची रोपं भरायचं काम चालू आहे. तर बघू शकतोय सरांना आपण ह्या प्लॉटवरचे फोटो पाठवले होते आणि सरांना सांगितलं होतं 2-3 साईजमध्ये त्याच बॅगमध्ये झाडं आहेत आणि आपण त्यातली जी सिलेक्टेड आहेत ती भरूया. तर सुरुवातीची आपण झाडं जी आहेत ती जी सिलेक्टेड चांगली चांगली आहेत ती घेतलेली आहेत आणि पुन्हा एकदा आपण रिसॉर्टिंग करून झाडं सरांना आपण देत आहोत. मॅडम इकडची घे की 50 झाली, ओके ठीक आहे, मोजून बघा, कमी पडली तर टाका. हॅलो, तर मित्रांनो बघू शकतो आपण की कशा पद्धतीनं आता हे रोपं सिलेक्टेड काढलेले आहेत. आता तिथं आपले थप्पीवर मोजून घ्यायचं काम चालू आहे. आता इथनं पण रोपं आपण मोजून दिलेले आहेत. तर अशा पद्धतीनं रोपं मोजून व्यवस्थित सॉर्टिंग करून खराब रोपं बाजूला काढून अशी झाडं दिली जातात आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जात आहे. आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरामध्ये नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आता आपण गाडीमध्ये थप्पी कशी लावली जाते हे बघणार आहोत. तर मित्रांनो बघू शकतोय आता गाडीमध्ये कशी रोपं ही लावलेली आहेत. बघू शकतोय थप्पीला 20 झाडं झालेली आहेत. टोटल 50 रोपं आपल्याला भरायची आहेत. तर मित्रांनो अशी खात्रीशीर रोपं मिळवण्यासाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करा. येणं शक्य असेल तर अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकताय. बुकिंगनंतर 4 ते 8 दिवसामध्येच रोपं घरपोच येतात. तर बघू शकतो अशा पद्धतीनं हे लोडिंग. आता जे आपण म्हणलं होतं पांढरी जांभळ, ती बघू शकतो इथं पांढरी जांभळ आहे, 2 वर्षाची आहे. त्याच्यामध्ये साईज नंबर नाही आहे पांढरी जांभळ ही. आणि इकडं काळ्या जांभळीचा म्हणजेच कोकण बहाडोली जांभळीचा 2 वर्षाचा स्टॉक आहे. सरांसाठी आपण 3 वर्षाची झाडं भरलेली आहेत. तर बघू शकतो अशा पद्धतीनं. तर मित्रांनो जास्त वेळ न घेता आपण थांबणार आहोत या व्हिडिओमध्ये इथंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.